प्रांजल प्ले स्कूलमध्ये nursery, junior K G, senior K G मध्ये प्रवेश सुरू. सर्व पालकांना कळविण्यात आनंद होतो आहे की शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या nursery, junior K G, senior K G साठी प्रवेश सुरू होत आहे. आपल्या पाल्याचे उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी व आपल्या पाल्याच्या पाया भक्कम करण्यासाठी प्रवेश घेण्याची त्वरा करा. इंग्रजी व मराठी माध्यमांमध्ये मुलांना मार्गदर्शन, संस्कार, आरोग्य, खेळातून परिपूर्ण बालक घडविण्यासाठी प्रयत्नशील म्हणूनच प्रांजल प्ले स्कूलला प्रवेश घ्या. आमचा पत्ता: प्रशांत पाटील व अश्विनी पाटील, कामेरी रोड, अक्षर कॉलनी, रस्ता क्रमांक चार, इस्लामपूर. मोबाईल नंबर पंचाहत्तर अठ्ठावन्न सव्वीस अठ्ठ्याहत्तर पंचेचाळीस. मोबाईल नंबर पंच्याण्णव शून्य तीन एकावन्न चोपन्न शून्य दोन.
MS मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा येथे बकरी ईद उत्साहात साजरी. औसा प्रतिनिधी एम बी मणियार. औसा मुस्लिम बांधवांकडून ईद उल अझहा यांनी बकरी ईद औसा शहर व तालुक्यात उत्साहात साजरी करण्यात आली. औसा येथील काझी काझी मीर मुजम्मिल अली यांच्या नेतृत्वाखाली सामुदायिक नमाजपठण झाली. सकाळी नऊच्या सुमारास औसा शहरातून ईदगाह मैदानावर हजारो मुस्लिम बांधवांनी बकरी ईदच्या सामुदायिक नमाज पठण करण्यासाठी रॅली काढून ईदगाह मैदानावर जाऊन ईदची नमाज अदा करण्यात आली. त्यानंतर ईद उल अझहाचा खुतबा पठण करण्यात आला. त्यानंतर दुवा करून ईदच्या नमाजाची सांगता झाली. नमाजची सांगता होताच मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळाभेट घेत ईद मुबारक म्हणत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी ईदच्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी ईदगाह मैदानावर नगरपालिकेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे, माजी नगरसेवक गोमवीद जाधव, अविनाश टिके, कृष्णा सावळकर, मंडळ अधिकारी भुजबळ, औसा तहसील कार्यालयाचे लिपिक प्रताप शिंदे आदी मान्यवरांनी उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी M S Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.